नमस्कार, Anubhuti Tarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण जे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत त्याद्वारे पाहणार आहोत तुमच्याकरिता एप्रिल, मे आणि जूनचा महिना कसा असणार आहे. यामध्ये हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे तुमच्याकरिता एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. The Lover, celebration, the source, totality, the lover. The lover का कार्ड दो बार दोन दोन वेळा आलेला आहे आणि बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे ब्रेक थ्रू. या महिन्यात या महिन्यात म्हणजे एप्रिल, मे, जून हे तीन महिने तुमच्यासाठी महत्त्वाचे असू शकतात. तुम्ही काहीतरी खास या तीन महिन्यांमध्ये कराल. ब्रह्मांडीय आशीर्वाद तुम्हाला आहेत. हे दोन वेळा ही कार्ड आली आहे तिथे आणि तुम्हाला भरपूर प्रेम मिळणार मिळणार आहे. शिवाय तुम्ही संतुलित सुद्धा असणार आहात. आणि सेलिब्रेशनचं हे कार्ड सांगताय की आनंददायी घटना घडतील एप्रिल, मे, जूनमध्ये. तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला आनंद मिळेलच आणि तुम्ही तो इतरांबरोबर द्विगुणित कराल. द सोर्सचं कार्ड सांगताय की तुम्ही काहीतरी निर्माण करणार आहात. तुमच्याकडे खूप सारी शक्ती आहे, खूप सारं ज्ञान आहे की ज्याद्वारे तुम्ही the source म्हणजे एखादा सूर्य जसा अनेकांना प्रकाश देतो, तो ऊर्जेचा स्रोत आहे, त्याप्रमाणे तुम्ही एक स्रोत आहात.
तुम्ही खूप काही निर्माण करू शकता, खूप काही देऊ शकता. ती क्षमता तुमच्याकडे आहे आणि ते तुम्ही कार्य एप्रिल, मे, जूनमध्ये करणार आहात. फाय ऑफ वँडची ऊर्जा इथे थोडीशी कसरत व्हावी त्याप्रमाणे थोडीशी ओढाताण तुमची होऊ शकते. विचारांची किंवा स्पर्धा, स्पर्धेत तुम्ही उतराल. Five of wand, five of वँडची ऊर्जा स्पर्धा दाखवते किंवा एक अशी कसरत की जिथे तुम्हाला वेळ पण साधायची आहे, अनेक गोष्टी नियोजन करून करायच्या आहेत. द लव्हरचं हे कार्ड दोन वेळा आहे. याचा अर्थ तुम्ही जे का काम जे तुम्हाला करायला आवडतं त्यामध्ये तुम्ही काहीतरी खास करणार आहात, त्यामध्ये तुम्हाला आनंद मिळणार आहे आणि यात सगळ्यात तुम्हाला ब्रह्मांडाचे आशीर्वाद सुद्धा आहेत. अजून पाहूया काय होणार आहे एप्रिल, मे, जून मध्ये. एक्झिस्टन्स हे कार्ड अस्तित्वाबद्दल स्वतःचं काहीतरी खास वेगळेपण तुम्ही दाखवू शकाल, हे कार्ड हे सांगतंय. फायटिंग, फायटिंगचं कार्ड सांगतंय की तुम्ही हे जीवनाचं जे युद्ध आहे, जे सतत तुम्हाला लढावं लागतं, जिथे स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःचा वेगळेपणा दाखवण्याकरिता तुम्हाला जी लढाई सतत करावी लागते, मग ती स्वतःशी असेल, स्वतःच्या दुर्गुणांशी असेल किंवा इतरांबरोबर असेल, तर त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला त्यात वरचं कार्ड जे आहे ते सेलिब्रेशनचं आहे, म्हणजे त्यात तुम्ही एक चांगली कामगिरी करणार आहात. माइंड, माइंड आणि वरचं कार्ड आहे सोर्स.
तर असं असू शकतं की वरचं कार्ड खूप चांगलं आहे आणि खालचं कार्ड आहे ते माइंडचं नकारात्मक विचारांचं किंवा खूप असे विचार जे एकदम खूप सारे डोक्यात असंख्य विचार, त्यांनी खूप नकारात्मक ऊर्जा तिथे आहे. तर कदाचित असं असू शकतं की तुम्ही सोर्स होत आहात आणि तुमच्याद्वारे खूप साऱ्या लोकांना मार्गदर्शन मिळेल किंवा तुमच्या मनातले जे काही नकारात्मक विचार होते ते दूर होतील, त्यावर तुम्ही खूप कार्य काम कराल किंवा तुमच्याद्वारे अनेक लोकांच्या मनातले जे नकारात्मक विचार आहेत ते दूर होतील, कारण तुम्ही सोर्स होत आहात, स्रोत होत आहात. तर तुम्ही काहीतरी असं कार्य कराल ज्याद्वारे ही स्व तुमच्या मनातली आणि इतरांच्या मनातली नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. ब्रेक थ्रू येणार आहे आणि बियॉन्ड इल्युजन, इथे फुलपाखरू पण दिसतंय आणि तुमचा तिसरा डोळा इथे दिसतोय आणि तुम्ही ध्यान करताय असं दिसतंय. तर हे ही कार्ड सांगतायत की जिथे कुठे तुम्हाला स्पर्धा वाटत होती, फाय ऑफ वँडच्या खाली ते कार्ड आहे, जिथे तुमची कसरत होत होती किंवा तुम्हाला संघर्ष करावा लागत होता, तिथे ब्रेक थ्रू येत आहे. म्हणजे एखादी गोष्ट जर भीती काही मनात होती आणि तुम्हाला असं वाटत होतं की कसं काय आपण करणार, तर त्यात तुम्ही साहस दाखवून ती गोष्ट कराल. एप्रिल, मे, जून या महिन्यांमध्ये तुम्हाला दिसेल की जी भ्रमित स्थिती होती ती दूर होणार आहे. त्याबद्दल तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला बरेच संदेश देईल आणि तुमच्या एकंदरीत तुमच्या स्थितीत खूप मोठं परिवर्तन येत आहे. स्वतःचं अस्तित्व परिवर्तनाद्वारे तुम्ही निर्माण करणार आहात आणि हे जे काही तुम्ही कराल त्यात तुम्हाला आनंद पण मिळेल, प्रेम पण मिळेल आणि तो आनंद तुम्ही इतरांबरोबर शेअर कराल, द्विगुणित कराल.
सॉरोचं कार्ड रिव्हर्स आलंय. सॉरोचं हे कार्ड म्हणजे नाईन ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे. हे रिव्हर्स कार्ड आलंय. ते कार्ड काय सांगताय की जे हे ही ऊर्जा तुमची सरळ कधीतरी आधी होती, आता ती रिव्हर्स झाली आहे. म्हणजे तुम्ही ना अति विचार करत होतात एखाद्या गोष्टीचा किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीने खूप दुःखी होतात, तर ते दुःख तुमचं दूर होणार आहे. तुम्हाला भरपूर प्रेम मिळणार आहे. स्वतःचं एक वेगळेपण तुम्ही इतरांसमोर दाखवाल. चेंजचं कार्ड आहे. या एप्रिल, मे, जूनमध्ये परिवर्तन खूप होईल आणि बद बदल होतील. हा जो चेंजचं जे कार्ड आहे ते व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आहे. भाग्य तुमच्या बाजूने असेल. तुम्हाला तुम्ही जे काही करत आहात, जी काही मेहनत घेत आहात किंवा जे काही चांगलं करत आहात, त्याचं चांगलं फळ तुम्हाला ह्या तीन महिन्यामध्ये दिसेल. तुम्ही तुम्हाला असं दिसेल की तुम्हाला सहकार्य मिळत आहे ब्रह्मांडाकडून, लोकांकडून, आणि तुमचं जे कार्य आहे किंवा जे काही तुम्ही करत आहात त्यात तुम्हा तुम्ही स्वतः सुद्धा ते काम प्रेमाने करत आहात आणि तुम्हाला प्रेम मिळत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल, परिवर्तन येत आहे, स्वतःचा वेगळेपणा तुम्ही दाखवू शकाल. आता टी लीफद्वारे आपण पाहूया काय आहे. एप्रिल, मे, जून. एप्रिल, मे, June. Diamond. You will be receiving or giving a precious gift. तुम्ही असं काही कराल ज्याद्वारे तुम्हाला मान सन्मान मिळेल किंवा तुम्ही जे कार्य कराल ते इतरांसाठी एखाद्या अमूल्य भेटवस्तूप्रमाणे असेल.
एप्रिल, मे, जून. एप्रिल, मे, जून. Bag. Something important such as new job or a raise. पदोन्नती किंवा तुम्ही जे काही कराल त्यात तुमची प्रगती होईल एप्रिल, मे, जूनमध्ये. आणि हे कार्ड जे आहे ते चेंजच्या पुढे आलंय. मग बदल काय होणार आहे, ब्रेक थ्रू काय होणार आहे, तर तुम्ही जे काही करत आहात त्यात तुमची प्रगती होईल. जी स्थिती तुमची आत्ता आहे त्यापेक्षा कैक पटीने चांगली स्थिती तुमची एप्रिल, मे, जूनमध्ये असेल. म्हणजे आत्ता एप्रिलची सुरुवात आहे, तर तुम्हाला मे जूनमध्ये खूप मोठा बदल दिसेल तुमच्यात. फाय ऑफ वँडच्या कार्डच्या वर हे पॅरेटचं कार्ड पडलं. Someone will gossip about all your secret. Five of वँडच्या तिथे हे कार्ड पडलं म्हणजे कोणीतरी अशी व्यक्ती आहे जी तुमच्याबद्दल खूप बोलते, ज्याने तुम्ही कदाचित आधी सुद्धा त्रस्त होता आणि त्या स्थितीत तुम मोठे बदल होई होतील असं इथे हे कार्ड सांगतंय. आणि कदाचित असं होईल की जी व्यक्ती आधी तुमच्याबद्दल खूप काही बोलत होती आणि तुम्ही त्रस्त होता, ज्या स्थितीमध्ये तुमची ओढाताण होत होती, तीच व्यक्ती तुमच्या या चांगल्या कामाबद्दल सुद्धा खूप बडबड करेल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. तुमच्या आयुष्यात खूप मोठं परिवर्तन त्यामुळे सुद्धा येईल. तुम्हाला ब्रेक थ्रू मिळेल. अनेक संधी तुम्हाला ह्या पॅरेटच्या ऊर्जेमुळे सुद्धा मिळेल. Target, a goal oriented person. तुम्ही एक अशी व्यक्ती आहात, हे कार्ड आलंय ते सेलिब्रेशनच्या वर आलंय त्या आणि फायटिंग कार्डच्या वरच्या दिशेने टार्गेटचं कार्ड आलंय. तर तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवाल, तुमचं जे काही काम आहे त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवाल, त्यामुळे तुमचं काम जे आहे ते चांगलं होत जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि परिवर्तन एक येईल तुमच्या आयुष्यात आणि एकंदरीतच सगळ्या बाजूने तुमची प्रगती होईल. एप्रिल, मे, जून तुमच्यासाठी खास ठरू शकतो. तुम्ही जे काही करत आहात ते सातत्याने करा.
तुम्हाला यश नक्की मिळणार आहे. ही सगळीच कार्ड्स चांगली आहेत. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाणार आहे आणि तुम्ही या नकारात्मक ऊर्जेद्वारेच स्वतःमध्ये खूप मोठा बदल करणार आहात. ती नकारात्मक ऊर्जा जर तुमच्या आत असेल तर ती नकारात्मक ऊर्जा तुम्हाला बरंच काही शिकवून एक असा स्रोत तयार करत आहे की ज्याद्वारे अनेक लोकांना मदत होईल, अनेक लोकांना मार्गदर्शन मिळेल. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.